त्यामुळे अजित पवारांनी जर लोकसभेच्या चारही जागा जिंकत 100% स्ट्राईक रेट जर दिला तर अजित पवार भाजपच्या मदतीनं कदाचित या राज्याचे पुढचे मुख्यमंत्री होऊ शकतात. आणि बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांची ताकद ही निश्चितच शरद पवारांच्या ताकदी इतकी किंबहुना त्याहीपेक्षा थोडी जास्त आहे असंही म्हटलं जातं. आणि अजित पवार यावेळेला जर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मतदान करणार असतील तर मात्र सुप्रिया सुळेंना येणारी लोकसभा कठीण जाऊ शकते. नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीला सध्या वेग आलाय आणि अशातच प्रत्येक पक्ष लोकसभेसाठी आपला उमेदवार निश्चित देखील करतोय आणि आपल्या पक्षाचे डावपेच देखील टाकतोय. जसं प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण राज्यातल्या कोणत्या तरी एका लोकसभेचा आढावा घेत आलो आहोत, तसंच या व्हिडिओमध्ये देखील आपण पाहणार आहोत बारामती या लोकसभा मतदारसंघाबद्दल. baramati loksbaha मतदारसंघ हा राज्यातला एक अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ, कारण बारामती आणि पवार हे समीकरण सर्वश्रुत. सध्या बारामतीच्या विद्यमान खासदार आहेत सुप्रिया सुळे. महाविकास आघाडीकडूनही आगामी निवडणुकांमध्ये सुप्रिया सुळे याच उमेदवार असतील हे नक्की आहे. आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गटाने या जागेवर दावा केलाय. त्याच्यामुळे महायुतीकडून लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार देतो की अजित पवार गट उमेदवार देतो हेही पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मात्र भाजपचं अबकी बार 45 पार ही घोषणा पाहता बारामती जिंकण्याचा संघ भाजपानं बांधलाय. जर अजित पवार गटाला इथून उमेदवार दिली तर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या इथल्या उमेदवार असू शकतात असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. भाजपकडून अंकिता पाटील ठाकरे यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे आणि अंकिता पाटील यांनीही बारामती मतदारसंघात आपले दौरे सुरू केलेत. नुकताच अंकिता पाटील यांनी त्यांच्या वाढदिवसाला भावी खासदार म्हणून अशी बॅनरबाजी देखील केली होती. सध्या अंकिता पाटील यांच्याकडे भाजपच्या युवा मोर्चाची जबाबदारी आहे आणि येणाऱ्या काळात बारामतीमध्ये भाजपचा उमेदवार निवडून येईल असं त्या सांगतात. त्यासोबतच आणखी एक नाव चर्चेत आहे ते म्हणजे गतवेळेच्या उमेदवार कांचन कुल. तसंच rashtravadi अजित पवार गटाच्या रुपाली चाकणकर यांनाही इथून उमेदवारी दिली जाऊ शकते असं तज्ज्ञ सांगतात. महायुतीचा जर विचार केला तर अजून त्यांच्यामध्ये जागा वाटपाबद्दल अजून काहीही ठरलेलं नाही. महायुतीमध्ये अजित पवार गट असल्यानं भाजपकडे ही जागा जाण्याची शक्यताही कमीच आहे. मात्र सुप्रिया सुळे यांना शह द्यायचा असेल तर अजित पवार गटाकडून ही जागा भाजपला सोडण्यात येऊ शकते अशी चर्चा आहे. अशा वेळेला अजित पवार हे भाजपला सुप्रिया सुळे यांच्या पराभवासाठी मदतही करू शकतात आणि भाजपलाही माहिती आहे, जर अजित पवारांनी इथून जर मदत केली तरच भाजप बारामतीची जागा जिंकू शकतो. अजित पवार बारामतीची जागा भाजपला सोडतील का हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि यावरून महायुतीमध्ये वादळ निर्माण होण्याची शक्यताही आहे.
कारण अजित पवारांना शह देणं हे भाजपला परवडणार नाही. दरम्यान महायुतीचं जागा वाटप जेव्हा ठरेल तेव्हा ठरेल, मात्र राष्ट्रवादीकडे असणाऱ्या जागा अजित पवार गट लढवेल असं अजित पवारांनी अगोदरच जाहीर केलंय. बारामती लोकसभेचा जर विचार केला तर बारामतीमध्ये एकूण 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, ज्याच्यामध्ये एक दौंड, दुसरा इंदापूर, तिसरा बारामती, चौथा पुरंदर, पाचवा भोर आणि सहावा खडकवासला. यातल्या बारामती विधानसभा संघाचा जर विचार केला तर इथून आमदार आहेत अजित पवार आणि अजित पवारांना 2019ला इथून मतदान होतं 1,95,000. त्यामुळे अजित पवारांचं पूर्ण मतदान हे सुप्रिया सुळे यांना लोकसभेसाठी होतं असंही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दौंडमध्ये आमदार राहुल कुल हे भाजपचे आहेत. इंदापूरमध्ये दत्तात्रय भरणे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि इथून पराभूत होणारे उमेदवार अर्थात हर्षवर्धन पाटील हेही सध्या भाजपचे आहेत आणि ते लोकसभेसाठी महत्त्वाचे आहेत. पुरंदर इथून आमदार आहेत संजय जगताप, भोरमधून आमदार आहेत संग्राम थोपटे आणि थोपटे यांचा जर इतिहास आपण पाहिला तर ते कायम सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आहेत. म्हणजेच थोपटे विरुद्ध पवार हा संघर्ष दीर्घकालीन आहे हे सगळ्यांना माहिती. खडकवासला मतदारसंघातून भीमराव तपकीर हे भाजपचे आमदार आहेत. पुरंदरचे आमदार संजय जगताप हेच एकमेव केवळ सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी आहेत आणि या मतदारसंघामध्ये दिसतात, कारण ते काँग्रेसचे असल्यानं पर्यायानं महाविकास आघाडीचे आहेत. संजय जगताप वगळता इतर सगळ्या विधानसभा मतदारसंघात अजित पवार गट आणि भाजपची ताकद आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी हा मतदारसंघ जिंकणं सोपं झालं आहे. 2019च्या लोकसभा बारामतीमधून सुप्रिया सुळे यांना 6,86,000 मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या भाजपच्या कांचन कुल यांना 5,30,000 मतं मिळाली होती. जर 2019च्या कांचन कुल आणि सुप्रिया सुळे यांच्यातील मतांचा विचार केला तर सुप्रिया सुळेंना जवळपास 1.25 ते 1.5 लाख मतं जास्त मिळाली होती. आणि यावेळेला जर अजित पवारांचा जर विचार केला आणि सुप्रिया सुळेंना मिळणारी लीड हे अर्थात बारामती विधानसभा मतदारसंघातून होती आणि अजित पवार यावेळेला जर सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मतदान करणार असतील तर मात्र सुप्रिया सुळेंना येणारी लोकसभा कठीण जाऊ शकते असं राजकीय विश्लेषक सांगतात. आणि बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांची ताकद ही निश्चितच शरद पवारांच्या ताकदी इतकी किंबहुना त्याहीपेक्षा थोडी जास्त आहे असंही म्हटलं जातं. कारण अगदी काही महिन्यांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायती निवडणुकांमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं जास्त जागा मिळवल्या होत्या. म्हणून जर अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधातील भूमिका घेतली आणि ते नेहमी म्हणतात तसे त्यांनी पूर्ण जर ताकद लावली तर सुप्रिया सुळे या अडचणीत येऊ शकतात. 3 राज्यांच्या निवडणुकीतील यशानंतर राज्यातलं भाजपचं उत्साह देखील प्रचंड वाढलंय. त्यामुळे भाजपकडून बारामतीमध्ये एक वेगळं राजकारणही खेळलं जाऊ शकतं. सुप्रिया सुळे आणि sharad pawar यांच्या गटातले काही महत्त्वाचे नेते कार्यकर्ते देखील फोडाफोडी भाजपकडून होऊ शकते आणि असं जर झालं तर सुप्रिया सुळे आणि sharad pawar यांना हा दोघांनाही धक्का असू शकतो.
बारामती लोकसभेपाठोपाठच राष्ट्रवादीकडे असणाऱ्या चारही जागा जिंकण्यासाठी अजित पवारांचा गट प्रचंड ताकद लावू शकतो. अर्थात भाजपचीही त्यांना इथे साथ असणार आहे. रायगड आणि शिरूर या दोन्ही ठिकाणी अजित पवार गट उमेदवार निवडून आणणारच असं अजित पवारांनी म्हटलंय. पण चारही मतदारसंघ जर जिंकायचे असतील तर सातारा आणि बारामती या दोन्ही ठिकाणी अजित पवार गटाला विजय मिळवावा लागेल आणि मोदींना पंतप्रधान करण्यासाठी भाजपला 400चा टप्पा ओलांडण्यासाठी अजित पवार मदत करतील यात कोणतीही शंका नाही. कारण लोकसभेच्या अजित पवार गटाच्या परफॉर्मन्सवरच विधानसभेतलं राजकारण ठरणार आहे. त्यामुळे अजित पवारांनी जर लोकसभेच्या चारही जागा जिंकत 100% स्ट्राईक रेट जर दिला तर अजित पवार भाजपच्या मदतीनं कदाचित या राज्याचे पुढचे मुख्यमंत्री होऊ शकतात. त्यामुळे अजित पवारांना आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या चारही जागा जिंकणं महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच supriya sule यांचा जर पराभव करायचा असेल आणि अजित पवारांच्या दृष्टीनं महत्त्वाचा तो असणार असेल असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे बारामतीमधून supriya sule पडतील की निवडून येतील हे पाहणं अगदी उत्सुकतेचं ठरणार आहे. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.